नमस्कार मंडळी मंडळी मराठ्याचा गेम मराठीच करणार आहेत. ज्या पद्धतीने एक जुनी म्हण आहे, लोहा लोहे को काटता आहे, ती आता पद्धत सुरू झालेली आहे. सरकारच्या माध्यमातून पूर्ण आखणी करण्यात आलेली आहे. जे काही मराठ्याचा मुद्दा आहे ओबीसीचा आरक्षणचा, तो आता थांबवण्याचं काम सरकारच्या माध्यमातून सुरू झालेलं आहे. ज्या पद्धतीने मराठ्याच्या विरोधात मराठ्याचे प्रतिमोर्चे करणार आहेत, मराठ्याच्या विरोधात मराठ्याचे उपोषण होणार आहेत, ते पूर्ण प्लॅन आखण्यात आलेले आहे. कशा पद्धतीने मराठ्याचा गेम मराठे करणार आहेत, संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. मित्रांनो, शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, जेणेकरून आपल्याला सत्य गोष्ट माहीत पडल्या पाहिजे. ज्या अर्थी मंडळी मराठ्याचा आरक्षणचा मुद्दा माननीय Jarange Patil यांच्या माध्यमातून सुरू करण्यात आला होता. याही पूर्वी मेटेकर साहेबांच्या माध्यमातून मराठा आरक्षणचा मुद्दा चालू करण्यात आला होता आणि मराठ्याला मराठ्याचं ओबीसीचं आरक्षण मिळावं याची ते त्यांची ती भूमिका होती. परंतु त्या कुठंतरी गोष्टीला खंड पडला होता. मराठा समाजाचे जे आरक्षणचा मुद्दा होता तो थांबला थांबला होता आणि माननीय Jarange Patil यांच्या माध्यमातून जवळपास लहान मोठे पन्नास उपोषण करण्यात आले होते. त्यानंतर कुठेतरी हा मराठा आरक्षणचा मुद्दा पेटला होता आणि एकंदरीत मराठा समाज एकवटला होता. त्या पद्धतीने मराठा समाजाचे जे काही माननीय Jarange Patil त्यांनी उपोषणाच्या माध्यमातून जे काही मराठ्याला आरक्षण आता तेपर्यंत कितीतरी मिळवून दिलेले आहे, कित्येक तरी मुलं नोकरीवर लागलेली आहेत. परंतु सर्वात मोठा मुद्दा होता ओबीसीतून आरक्षण मिळालं पाहिजे, सरसकट आरक्षण मिळालं पाहिजे आणि सगळे सोयरा कायदा कायदा पारित झाला पाहिजे, ही भूमिका भूमिका होती. आणि या भूमिकेला कुठंतरी थारा मिळत होता, कुठंतरी ती गोष्ट साध्य होत होती. आणि ज्या पद्धतीने पाचव्या जे काही पंचवीस तारखेला उपोषण झालं होतं, उपोषणाच्या अंतर्गत जे काही मराठा समाज असेल आणि त्या ठिकाणी मान्य Jarange Patil असेल ते उपोषणाला बसले होते. सरकारने कशा पद्धतीने मराठा आरक्षणचा किंवा त्या उपोषणाचा मुद्दा हाताळला हे आपण पाहिलेलं आहे. कशा पद्धतीने कटकारस्थान केलेले आहे आणि जे काही मराठा समाज उपोषणाला बसला होता त्याला कशा पद्धतीची साथ दिली त्या सरकारने आपल्याला समजलेले आहे. मराठ्याचं कटकारस्थान सुरू झालेले आहे. जे काही मराठा उपोषणकर्ते असतील, जे काही कार्यकर्ते असतील, काही ज समाज कार्यकर्ते असतील आणि काही संघटना असतील, ते आता एकवटलेले आहेत. त्यामध्ये कोल्हापूर या ठिकाणी सग सर्व संघटना एकवटलेल्या आहे आणि ज्यांची त्यांच्या माध्यमातून आज एक महत्त्वपूर्ण अशी बैठक पार पडलेली आहे. त्यामध्ये मेटेकर साहेबांच्या पत्नी आहेत, त्याबरोबर सर्व काही मराठा समाजाचे सेवक आहेत, मराठा समाजाचे काही कार्यकर्ते आहेत, संघटना आहेत. यामध्ये शिवशाही असेल, शंभूराजे असेल, अशा बऱ्याच काही संघटना आहेत. संघटनेचे नाव घेता शक्य होणार नाही, कारण तर भरपूर काही संघटना आहेत. आणि जे काही मराठा समाजाचे मुद्दे आहेत, मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावं ते आता या संघटनेच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेले आहे. माननीय Jarange Patil आतापर्यंत ज्या पद्धतीने प्रामाणिकपणाने काम करत होते त्याचं कुठंतरी फळ मिळालेलं आहे आणि हे फळ कुठंतरी आता सरकारला पाहावं जात नाही. आणि ज्या पद्धतीने पंचवीस तारखेला जे काही उपोषण झालं होतं त्या उपोषणामध्ये ज्या काही सुरेश धस यांची मध्यस्थी करण्यात आली होती आणि सुरेश धस यांनी ज्या काही मागण्या मांडण्याचं काम करण्यात आलं होतं त्यापैकी काही मागण्या पूर्ण करण्याचं काम हे सरकारच्या माध्यमातून झालं असेही सांगण्यात आलं होतं. त्यामध्ये मराठा का समाजाचं जे काही हैदराबाद गॅझेट असेल, मुंबई गॅझेट असेल ते लागू करा लागू करण्यात येईल अशा पद्धतीची माहितीसुद्धा देण्यात आली होती. परंतु या जे काही आरक्षणचा मुद्दा आहे ते आता कुठंतरी थांबवण्याचं काम, कुठंतरी भरकटवण्याचं काम सुरू करण्यात आलेलं आहे. सरकार मोठी खेळी खेळत आहे. सरकारच्या माध्यमातून मराठ्याच्या विरोधात मराठे उभे करण्याचं काम सुरू झालेलं आहे. आणि हे जे काही संघटना आहे, मी दोष देत नाही, परंतु ज्या काही संघटना आहेत त्या संघटना प्रामाणिक आहेत, परंतु त्यामधले काही लोक यामध्ये मध्यस्थी करण्याचं काम सुरू करण्यात आलेले आहे. काही लोक उपोषणाला बसणार आहेत, चौदा ते पंधरा दिवस हे उपोषण करणार आहेत. यामध्ये कोणत्याही प्रकारचं पाणी घेणार नाहीत, कोणत्याही प्रकारचं जेवण करणार नाहीत आणि त्यांना अन्नत्याग उपोषण असणार आहे. आणि यामधले काही उपोषण करते उपोषण करणार आहेत आणि त्यामधले काही कार्यकर्ते देवेंद्र फडणवीस यांनी देवेंद्र फडणवीस यांची भेट घेणार आहेत आणि त्यामध्ये मध्यस्थी करण्याचं काम सुरू करण्यात येणार आहे. ज्या काही मागण्या आतापर्यंत मान्य जरांगे पाटील यांच्या माध्यमातून लावून धरण्यात आलं होतं त्यामध्ये खेळी करण्याचं काम सुरू करण्यात आलेलं आहे. मान्य जरांगे पाटील हे जे काही प्रामाणिक आहेत त्या कारणाने प्रामाणिक आहेत म्हणून कुठेतरी सरकार यांना सरकार सरकारला हे कोणी कुठेतरी भीत नाही, त्या कारणाने अशा पद्धतीचे प्लॅन रचून कुठेतरी मान्य जरांगे पाटील यांचं वर्चस्व कमी करण्याचं काम सुरू झालेलं आहे. मान्य जरांगे पाटील जे काही उपोषण लढत आहेत, जे काही मराठा आरक्षणाचा मुद्दा लावून धरत आहेत, ते मध्ये कुठेतरी सरकार धबगाईस आलेलं आहे. सरकारला आता काय करावं समजत नाही. त्या कारणाने जे काही मराठ्यांचे उपोषण आहेत, मराठ्यांचे प्रतिमोर्चे आहेत ते आता सुरू होणार आहेत. त्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यात हे उपोषण होतील, प्रत्येक जिल्ह्यात हे रास्ता रोको होईल, प्रत्येक जिल्ह्यात अशाच पद्धतीचे काही पुढारी येतील आणि त्यामध्ये जे काही मराठा समाजाचे मान्य जरांगे पाटील आहेत त्यांचं वर्चस्व काम वर्चस्व कमी करण्याचं काम हे सुरू झालेलं आहे. वर्चस्व कमी झाल्यानंतर जे काही मराठा समाज आहे ते त्या कमिटीच्या मागे किंवा त्या स जे काही लोक आहेत ते स संघटनेचे त्या संघटनेच्या पाठीमागे जातील आणि मना मान्य जरांगे पाटील यांच्या पाठीमागे लोक राहणार नाहीत अशा पद्धतीचा प्लॅन आखण्यात आलेला आहे. आणि मान्य जरांगे पाटील ज्या प ज्या पद्धतीने हे लढा लढत आहेत त्याचं कुठेतरी वर्चस्व कमी केल्यानंतर जे काही राजकीय लोक आहेत तर त्या राजकीय लोकांची त्या ठिकाणी पोळी भाजल्या जाईल आणि त्यामध्ये जे काही त्यांना पद मिळेल, एखादी सत्ता मिळेल, त्याच्यातून त्यांचा फायदा होईल. परंतु ज्या पद्धतीने एखादा माणूस प्रामाणिकपणे ऐकत नसेल, एखादा माणूस प्रामाणिकपणे ती भूमिका लावून धरत असेल तर त्याचं कटकारस्थान किंवा त्याला दाबण्याचा प्रयत्न हा निश्चित केला जात आहे. जरांगे पाटील यांनी तुम्हाला काय मागितलं? आतापर्यंत पैसा मागितला, मराठा समाजाला तुम्हाला काय मागितलं? एखादी दान दान दौलत मागितली, एखादी जमीन मागितली, काय मागितलं तुम्हाला? फक्त काय मागितलं? फक्त या आंतरवालीला या किंवा मुंबईला, अशा पद्धतीने त्याची भूमिका होती. कोणासाठी होती? फक्त तुमच्या आमच्या बाळासाठी, आमच्या लेकरासाठी, तुमच्या लेकरासाठी. अशा पद्धतीचा जर प्रामाणिक माणूस कुठेतरी ऐकत नसेल तर त्याला दाबण्याचं काम हे सरकारच्या माध्यमातून केलं जात आहे. लोहा लोहे को काटता ही अशी भूमिका आहे आणि त्याच पद्धतीने मराठा मराठालाच काटणार आहे. जे काही मराठा आरक्षणाचा मुद्दा आहे तो आता थांबवण्याचं काम सरकारच्या माध्यमातून पूर्णपणे प्लॅनिंग आखण्याचं काम सुरू झालेलं आहे. आणि आतापर्यंत मला हे सांगा म्हणतात, हे संघटना म्हणतात, हे काही लोक म्हणतात, हे काही कार्यकर्ते म्हणतात की ज्या पद्धतीने जरांगे पाटील यांचा काहीतरी मुद्दा भरकटलेला आहे किंवा ते जरांगे पाटील आता कोणत्या तरी वेगळ्या दिशेने जात आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. मग इतक्या दिवस तुम्ही का कुठे गेले होते? इतक्या दिवस संघटना होत्या, इतक्या दिवस ज्या पद्धतीने मराठा मराठासाठी काम करत आहे, आरक्षण तेही मागत आहेत, माननीय जरांगे पाटील हे आरक्षण मागत आहे, मग कुठे बिघडलं? सरकारने आरक्षण द्यायला पाहिजे. आणि जर तुम्हाला एवढाच कळवळा आला असेल तर मग मराठा समाजाचे जे काही आरक्षणाचा मुद्दा आहे ते एकंदरीत जेवढ्या संघटना आहेत, तुमचे जे काही कार्यकर्ते असेल, जे काही मराठा समाज असेल ते तुमच्या ऐकणीत असेल त्याला सोबत घ्या आणि जरांगे पाटील यांना सपोर्ट करा. निश्चितच मराठ्याला आरक्षण मिळेल, ओबीसीतून आरक्षण मिळेल, ते बी टिकाऊ आरक्षण मिळेल अशा पद्धतीची मला तरी वाटते. जी काही भूमिका आहे तुम्ही बदलायला पाहिजेत आणि जे काही मागण्या आहेत ते जरांगे पाटील यांना सोबत घेऊन त्या मागण्या पूर्ण केल्या पाहिजेत असं मला तरी वाटते. व्यक्तिगत मत आहे, तुम्हाला काय याच्या या व्हिडिओच्या संदर्भात वाटते नक्कीच कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर शेअर करा. जय शिवराय. कटकारस्थान शंभर टक्के रचलेलं आहे, यापूर्वीचा व्हिडिओसुद्धा नीट ऐकून घ्या. परत एक व्हिडिओ घेऊन येणार आहे आणि कटकारस्थान परत कशा पद्धतीने सुरू झालेले आहे याच्यावरती सुद्धा मी बोलणार आहे. जय शिवराय.